न्यायाधीश निलेश ब्रम्हे यांचा शिंदखेडा नगरीत नागरी सत्कार. सविस्तर वृत्त. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा येथे न्यायाधीश श्री निलेश ब्रह्मे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी शिंदखेडा येथील मनमीरा मंगल कार्यालयात झालेल्या नागरी सत्काराप्रसंगी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्हा पालक न्यायाधीश एस जी मेहरे होते. संविधान अमृत महोत्सव निमित्ताने महाराष्ट्र गोवा वकील संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी संविधानाबद्दल माहिती देऊन संविधानाचे वाचन करून घेतले. यावेळी धुळे जिल्हा प्रमुख न्यायाधीश माधुरी आनंद, ॲडव्होकेट वसंतराव पवार, शिंदखेडा येथील जिल्हा निवृत्त न्यायाधीश प्रकाश माळी, ॲडव्होकेट बी झेड मराठे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट अमोल सावंत, सूत्रसंचालन ॲडव्होकेट मनीष भांबरे, ॲडव्होकेट अजय पवार, ॲडव्होकेट बी व्ही सोनवणे, आभार प्रदर्शन ॲडव्होकेट हर्षल अहिरराव यांनी केले. ॲडव्होकेट ए एच गुजराती, ॲडव्होकेट वसंतराव भांबरे, ॲडव्होकेट विवेकानंद भांबरे, जिल्ह्यातील शिंदखेडा, साक्री, शिरपूर, धुळे येथील वकील संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. शिंदखेडा न्यायालयात वकील संघात दिवंगत झालेल्या दहा वकिलांचे तैलचित्रे अनावरण यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शिंदखेडा पक्षकार व वकिलांना मध्यवर्ती ठिकाण असल्याने शिंदखेडा न्यायालयात अतिरिक्त सत्र न्यायालय सुरू करण्याची मागणी शिंदखेडा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव पवार यांनी केली. शिंदखेडाहून प्रतिनिधी प्राध्यापक अजय बोर्दे.